कधी महाराष्ट्राचा नकाशा नीट पाहिला आहे का? त्यावर ज्या निळ्या रेषा दिसतात ना, त्या फक्त रेषा नाहीत, त्या आहेत आपल्या राज्याच्या धमन्या, आपल्या जीवनवाहिन्या. चला, आज आपण याच जीवनवाहिन्यांच्या एका अद्भुत प्रवासावर निघूया, त्यांच्या उगमापासून ते त्यांच्या महत्त्वापर्यंत.
तर हा बघा नकाशा, हाच आहे आपला आजचा गाईड. आणि यावर नजर टाकली ना की एक गोष्ट लगेच लक्षात येते, ती म्हणजे ही सह्याद्रीची अजस्र रांग. आता हा फक्त पर्वत नाहीये, तर हा आहे महाराष्ट्राचा महाजलविभाजक. म्हणजे काय, तर ह्याच रांगेमुळे ठरतं की कुठली नदी पश्चिमेला जाऊन अरबी समुद्राला मिळणार आणि कुठली नदी पूर्वेकडे बंगालच्या उपसागराच्या दिशेने जाणार.
आणि म्हणूनच म्हणूनच आपण त्यांना जीवनवाहिन्या असं म्हणतो. विचार करा, ह्याच नद्यांच्या पाण्यावर आपली शेती उभी आहे, आपले उद्योग चालतात आणि आपली शहरं आपली तहान भागवतात. असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही की महाराष्ट्राच्या प्रगतीची कहाणीच या नद्यांच्या प्रवाहाने लिहिली गेली आहे.
चला तर मग आपल्या या प्रवासाची सुरुवात करूया महाराष्ट्राच्या एकदम उत्तरेकडच्या सीमेपासून.
आणि इथे आपल्याला सगळ्यात आधी भेटते नर्मदा नदी. आता हिचं वैशिष्ट्य माहिती आहे का? ती महाराष्ट्राच्या आतून नाही वाहत, तर अगदी सीमेवरून, दारावरून जाते असं समजा. राज्याच्या बॉर्डरला खेटून वाहणारी ही एक खूप महत्वाची नदी आहे.
किती? तर फक्त चोपन्न किलोमीटर. अगदी छोटासा स्पर्श वाटेल, पण हा सहवास महाराष्ट्रासाठी खूप महत्वाचा आहे.
एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, नर्मदेचा उगम महाराष्ट्रात नाहीये, तो होतो थेट मध्य प्रदेशात अमरकंटकमध्ये. म्हणजे ती आपल्या राज्याची एक प्रकारे सीमावर्ती पाहुणीच झाली नाही का? ठीक आहे, आता नर्मदेच्या थोडं दक्षिणेला येऊया. महाराष्ट्राच्या उत्तर भागातच आपल्याला दिसतं तापी नदीचं विशाल पात्र. ही एक पश्चिम वाहिनी नदी आहे. म्हणजे काय, तर ती पूर्वेकडे न जाता पश्चिमेकडे अरबी समुद्राच्या दिशेने धावते.
आणि महाराष्ट्रात तिचा प्रवास किती आहे माहितीये? तब्बल दोनशे आठ किलोमीटर. उत्तर महाराष्ट्रासाठी तर तापी नदी म्हणजे खरंच एक वरदान आहे.
आणि इथे पण एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. नर्मदेप्रमाणेच तापीचा उगमसुद्धा मध्य प्रदेशातच होतो, मुलताई नावाच्या ठिकाणी. म्हणजे आपल्या उत्तर सीमेवरच्या या दोन्ही मोठ्या नद्या आपल्या राज्यात उगम पावत नाहीत.
चला, उत्तरेकडचा भाग झाला. आता आपण प्रवास करणार आहोत थेट महाराष्ट्राच्या हृदयात, कारण इथे उगम होतो आपल्या राज्याच्या सर्वात मोठ्या, सर्वात लांब नदीचा, जिचं नाव आहे गोदावरी.
गोदावरी, काय नाव आहे! तिला दक्षिण गंगा असं उगाच नाही म्हणत. नाशिकजवळ त्र्यंबकेश्वरच्या त्या पवित्र भूमीतून तिचा प्रवास सुरू होतो. आणि हा प्रवास फक्त पाण्याचा नाही, तर तो श्रद्धेचा, संस्कृतीचा प्रवाह आहे.
आणि महाराष्ट्रातला तिचा विस्तार पाहिला तर आपण थक्क होऊ, तब्बल सहाशे अडुसष्ट किलोमीटर.
म्हणजे विचार करा, राज्याच्या एका टोकापासून जवळजवळ दुसऱ्या टोकापर्यंत ती वाहते. सह्याद्रीच्या कुशीत जन्म घ्यायचा आणि मग संपूर्ण महाराष्ट्र पार करत पूर्वेकडे जायचं, अशी ही विशाल नदी. आणि मराठवाड्यासाठी? मराठवाड्यासाठी तर ती खऱ्या अर्थाने भाग्यरेषाच आहे, जीवनरेखा आहे. ओके, गोदावरी झाली. आता आपण जरा दक्षिणेकडे वळूया. इथे आपल्याला कृष्णा आणि भीमा या दोन मोठ्या नद्यांची एक सुंदर गुंफण बघायला मिळते. जणू काही एक अविभाज्य जोडगोळीच आहे ही. या जोडगोळीपैकी पहिली भीमा नदी. हिचा उगम होतो बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या भीमाशंकरच्या पवित्र डोंगरात. पुणे जिल्ह्यासाठी तर ही नदी खूपच जास्त महत्वाची आहे. महाराष्ट्रामध्ये तिचा प्रवाह आहे तब्बल चारशे एक्कावन्न किलोमीटरचा. म्हणजे लांबीच्या बाबतीत बोलायचं झालं तर गोदावरीनंतर लगेच तिचाच नंबर लागतो. आणि इथे गंमत आहे, भीमा नदी एकटी वाहत नाही, ती पुढे जाऊन कृष्णा नदीला मिळते. म्हणजे ती कृष्णा नदीची एक प्रमुख उपनदी किंवा ट्रिब्युटरी आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर महाराष्ट्रातून प्रवास करून ती पुढे कर्नाटकात आपल्या मोठ्या बहिणीला म्हणजेच कृष्णा नदीला जाऊन मिळते. आणि मग येते या जोडगोळीतली दुसरी कृष्णा नदी. महाबळेश्वरला तर आपण सगळेच जातो. तिथे कृष्णाबाईचे एक मंदिर आहे, आठवते? जिथे एका गोमुखातून तिचं पाणी अविरत वाहत असतं. बस, तिथूनच तिचा हा महान प्रवास सुरू होतो. महाराष्ट्रामध्ये ती दोनशे ब्याऐंशी किलोमीटरचा प्रवास करते आणि मग पुढे जाते. पुढे गेल्यावर तिला भीमेसारख्या अनेक उपनद्या येऊन मिळतात आणि तिचं पात्र आणखीनच विशाल, आणखीनच मोठं होतं. तर नर्मदेपासून कृष्णेपर्यंत असा हा एक आपण फेरफटका मारला. पण आता या सगळ्या माहितीला एकत्र जोडून पाहूया की या नद्या आपल्या महाराष्ट्रासाठी इतक्या महत्त्वाच्या का आहेत. What's the big picture?
हा तक्ता बघा, सगळी माहिती एका नजरेत. गोदावरी तब्बल सहाशे अडुसष्ट किलोमीटर, सगळ्यात लांब. तिच्यानंतर येते भीमा चारशे एक्कावन्न किलोमीटर, मग कृष्णा दोनशे ब्याऐंशी, तापी दोनशे आठ आणि सीमेवरची नर्मदा फक्त चोपन्न किलोमीटर. आता हे फक्त आकडे नाहीत, तर त्या त्या प्रदेशावर या नद्यांचा किती प्रभाव आहे हे यातून दिसतं.
आणि हा बार चार्ट बघा, हेच आकडे आता चित्राच्या रूपात. गोदावरीचा बार इतरांपेक्षा कितीतरी उंच दिसतोय, नाही का? हे चित्रच आपल्याला सगळं काही सांगून जातं की महाराष्ट्राच्या पाण्याचं नियोजन करताना गोदावरीला इतकं महत्त्व का आहे.
आणि शेवटी या संपूर्ण प्रवासाचं सार काय? तर या नद्या म्हणजे फक्त वाहणारं पाणी नाहीये, त्या आपल्या राज्याच्या प्रगतीचं इंजिन आहेत. आपली शेती, आपले उद्योग, पिण्याचं पाणी, वीज, आपलं सगळं, अगदी सगळं आयुष्य ह्याच प्रवाहांच्या अवतीभोवती फिरतं.
आणि म्हणूनच हा सगळा आढावा घेतल्यावर एक प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर उभा राहतो. ज्यांना आपण मोठ्या अभिमानाने जीवनवाहिन्या म्हणतो, त्यांचं स्वतःचं जीवन सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी कोणाची आहे? या आपल्या जीवनवाहिन्यांचं संरक्षण आपण कसं करणार आहोत?